अमरावती दर्यापूर तालुक्यातील श्री क्षेत्र कान्होली येथील श्री संत अंबादास महाराज यांच्या प्रकृती विशेष सुधारणा व त्यांना दीर्घायुष्य लाभण्याकरिता अमरावती गाडगेनगर येथील गाडगेबाबा महासमाधी मंदिरात 6 सप्टेंबर रोजी श्री संत लहानुजी महाराज लीलामृत महाग्रंथाचे एक दिवशी महापारायण व अखंड नाम जपाचे आयोजन करण्यात आले होते. या एक दिवसीय महापारायण व नामजप सोहळ्याला बैतूल येथील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजा भैया पवार, श्री संत अंबादास महाराज आश्रम कान्होलीचे विश्वस्त बापूसाहेब देशमुख, प्राध्यापक राजेंद्र गवडी, संत गाडगेबाबा मंडळ अध्यक्ष अशोक उर्फ अभिजित वानखडे, सतीश करेशिया, मंजूर संगीत क्लासचे संचालक मनोज विंचुरकर, रवी राऊत, सप्तखंजिरी वादक वेदांतपाल मुंदाने आदी प्रमुख उपस्थित होते. या पारायण सोहळ्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक म्हणून गवडी यांनी केले, तर आभार प्रदर्शन भाऊ राऊत यांनी केले. या महापारायण सोहळ्याला परिसरातील तसेच पंचक्रोशीतील श्री संत अंबादास महाराज यांचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहून पारायणाचा व अखंड नाम जपाचा लाभ घेतला. रामचंद्र मुंदाने, vidarbha news, Tiwasa.